मुखम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. मित्रांनो, आज आपण गीतेमधील गुणत्रय विभाग योगामधील काही चिंतन करू. श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला काय सांगतात की गुणातीत म्हणजे काय, गुणातीत म्हणजे काय आणि दिव्य अवस्था कशी प्राप्त होते, दिव्य अवस्था प्राप्त झाली की त्या माणसाची लक्षणं कशी असतात, दिव्य अवस्था प्राप्त झाली की तो माणूस कसा असतो, काय करतो, हे श्रीकृष्ण भगवंताने अर्जुनाला गीतेमध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे की दिव्य अवस्था प्राप्त झाल्यावर मनुष्य काय करतो, कसा असतो. तर मित्रांनो, आपणही सामाजिक जीवन जगत असताना, दैनंदिन जीवन जगत असताना, कौटुंबिक जीवन जगत असताना, मानवी जीवन जगत असताना आपण लक्षात घेतलं पाहिजे की दिव्य अवस्था म्हणजे नेमकं काय, किंवा आपण म्हणतो दिव्य अवस्था आपण प्राप्त करून घेतली पाहिजे. पहिलं तर या भौतिक प्रकृतीमध्ये आल्याच्या नंतर तीन गुणांनी आपण युक्त होत असतो. तीन गुण कोणते? तर एक सत्वगुण, एक रजोगुण आणि एक तमगुण. तर सत्वगुण हा काय करतो? तो सत्वगुण सुखकारक असतो. रजोगुण काय करतो? तर रजोगुण हा म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठी झटत असतो, झगडत असतो, त्याची संतुष्टी होत नाही. आणि तमगुण जो असतो तो तमगुण हा रागीट असतो, क्रोधी असतो, तामसी असतो, आळशी असतो, निद्रिस्त असतो, द्वेषी असतो, त्या गुणाचा तो प्रभाव असतो. म्हणून आपण सत्वगुणामध्ये राहिलं पाहिजे पहिलं तर. या भौतिक प्रकृतीमध्ये आल्याच्या नंतर आपण तीन गुणांनी युक्त होतो, तर आपण सत्वगुण अंगीकारला पाहिजे, सत्वगुणामध्ये आपण स्थित असलं पाहिजे प्रथमतः. आणि दिव्य अवस्था म्हणजे नेमकं काय, दिव्य अवस्थामध्ये दिव्य अवस्था कशी प्राप्त होते, त्या माणसाची लक्षणं काय आहेत हे आज आपण समजून घेऊ. दिव्य अवस्था म्हणजे ज्याची इंद्रिय तृप्ती इंद्रिय तृप्तीसाठी तो झटत नाही, झगडत नाही, ज्याच्या इंद्रिय तृप्तीसाठी तो व्यक्ती त्याची इंद्रिय तृप्ती म्हणजे कमी झालेली आहे, त्याच्या अंगी काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार हे त्याचे कमी झालेले आहेत, इंद्रिय तृप्ती त्याची निघून गेलेली आहे, त्याला दिव्य अवस्था प्राप्त झालेली आहे. म्हणजे तो एक तर लाल लाल जी लालसा असते ती लालसा त्याच्या अंगी नसते, तो कोणाचा द्वेष करत नाही, इंद्रिय तृप्तीसाठी झटत नाही, झगडत नाही, ज्याची अशी लक्षणं असतात, इंद्रिय तृप्ताशी झटायचं नाही, झगडायचं नाही, लालसा त्याच्या अंगी नाही, किंवा तो काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार हे त्याच्या अंगी नाही, तो व्यक्ती दिव्य अवस्थेमध्ये स्थित झालेला आहे असे समजावं. तो कोणाचा द्वेष करत नाही, तो सर्व प्राणीमात्राला समभावाने समदृष्टीने पाहतो, सर्व प्राणीमात्रावर त्याचा दयाभाव असतो. असा जो व्यक्ती असतो त्याला दिव्य अवस्था प्राप्त झालेली आहे असं आपण समजायचं. सर्व प्राणीमात्रावर त्याचा दयाभाव असतो, सर्व प्राणीमात्रावर तो प्रेम करतो. काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार याचा त्याने पूर्णपणे त्याग केलेला आहे. ही नरकाची दार आहेत हे त्याच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार याचा त्याने त्याग केलेला आहे. तो लाल जी लालसा असते, लालच त्याच्या अंगी नसतो. तो कोणाचाही द्वेष करत नाही, तो कोणाची टीका टिप्पणी करत नाही, तो कोणाची निंदा, कुचेष्टा, टवाळकी, अपमान, द्वेष, मत्सर, अवहेलना करत नाही. तो दिव्य अवस्थेमध्ये प्राप्त झालेला आहे असं समजायचं. तो कंटिन्यू भगवंताच्या प्रेममयी भक्तीमध्ये विलीन असतो. त्याला माहीत असतं, त्या व्यक्तीला ज्याला दिव्य अवस्था प्राप्त झालेली आहे त्याला माहिती असतं की आपण भगवंताचे शाश्वत सेवक आहोत, भगवंताचे आपण दास आहोत, भगवंताचे आपण शाश्वत सेवक आहोत, हे त्याला विस्मरण झालेलं नसतं. तो कंटिन्यू स्मरण असतं त्याला की आपण भगवंताचे दास आहोत, भगवंताच्या प्रेममय भक्तीमध्ये विलीन असलं पाहिजे, भगवंताच्या प्रेममय भक्तीमध्ये संलग्न असलं पाहिजे, एकरूप असलं पाहिजे, समर्पित झालं पाहिजे भगवंताला. तो खरा दिव्य अवस्था त्याला प्राप्त झालेली आहे असं समजायचं. तो घोडा, हत्ती, चांडाळ, सोनं, माती याला समदृष्टीने पाहतो, त्याच्यावर मान अपमानाचा परिणाम होत नाही. त्याला माहिती असतं भौतिक प्रकृती आहे, भौतिक प्रकृतीमध्ये आल्याच्या नंतर ही क्षणिक उलथापालथ होतच असते, परंतु आपण भगवंताचे अंश आहोत, आपण आत्मा आहोत. त्याला मान सन्मान त्याच्यापासून तो दूर असतो. तो दिव्य अवस्था त्याला प्राप्त झाली असते. म्हणजे एक गरिबी आली, श्रीमंती आली, यश आलं, अपयश आलं, मान मिळाला, सन्मान मिळाला, सुख आलं, दुःख आलं, किंवा जय झाला, पराजय झाला, संकट आली, संघर्ष आली, आव्हान आली, याच्याकडे तो अजिबात खचून जात नाही, विचलित होत नाही. म्हणजे सुख आलं तरी हर्षोल्लासित होत नाही आणि दुःख आलं तरी विचलित होत नाही. तो या सर्व गोष्टीकडे समभावाने, समचित्ताने, समदृष्टीने पाहतो. तो खरा दिव्य अवस्थेमध्ये प्राप्त झालेला आहे असं आपण समजायचं.
सर्व गोष्टीमध्ये समभावाने समचित्ताने पाहतो. त्याला दुःख आलं तरी तो विचलित होत नाही आणि सुख आलं तरी हर्षोल्लसित होत नाही. तो कोणाची टीका टिप्पणी, अवहेलना, चाष्टा, मस्करी, द्वेष करत नाही. तो भगवंताचा आपण शाश्वत सेवक आहोत हे तो मानतो आणि श्रीकृष्ण भगवंताच्या प्रेममय भक्तीमध्ये विलीन होतो. तीन गुणाच्या पलीकडे असतो तो. सत्वगुण, रजोगुण आणि तमगुण. तमगुण आणि रजोगुणाच्या पलीकडे असतो, सत्वगुणामध्ये राहतो. तो काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार याचा पूर्णपणे त्याने त्याग केलेला असतो. त्याला माहिती असते की ही नरकाची दार आहेत आणि त्याने पूर्णपणे त्याचा त्याग केलेला असतो आणि भगवंताच्या सेवेमध्ये विलीन असतो. कृष्ण भावना भावित असतो. भगवंताच्या म्हणजे भगवंताशी तो सातत्याने कनेक्ट असतो. त्याला माहीत असतं आपण भगवंताचे अंश आहोत, आपण आत्मा आहोत, ही भौतिक प्रकृती आहे, आध्यात्मिक प्रकृती म्हणजे काय हे त्याला माहिती असतं. ज्यावेळेस ह्या गोष्टी त्याला माहिती होतात तेव्हा तो दिव्य अवस्थेमध्ये प्राप्त झालेला असतो. म्हणून आज जे आपण ऐकलं मित्रांनो की दिव्य अवस्था म्हणजे काय, आपण मानवी जीवन जगत असताना, सामाजिक जीवन जगत असताना, दैनंदिन जीवन जगत असताना, कौटुंबिक जीवन जगत असताना आपण हे जाणून घेतलं पाहिजे की दिव्य अवस्था म्हणजे काय, गुणातीत म्हणजे काय, दिव्य अवस्था कोणत्या मनुष्याला प्राप्त होते आणि त्याची लक्षणं काय असतात. तर आजचा जो व्हिडिओमध्ये आहे त्याची लक्षणं आपण आज ऐकली की तो लालसी नसतो, काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकाराचा त्याने पूर्णपणे त्याग केलेला असतो. तो भगवंताचा शाश्वत सेवक आहे हे त्याला स्मरण असतं. तो घोडा, हत्ती, चांडाळ, सुख, दुःख, यश, अपयश, जय, पराजय, मान, सन्मान याच्यामध्ये तो समदृष्टीने, समचित्ताने, समभावाने त्याच्याकडे पाहतो आणि तो इंद्रिय तृप्तीसाठी झटत नाही, विषय सुखाच्या मागं पळत नाही. शब्द, रूप, रस, गंध आणि स्पर्श हे जे विषय सुख आहे म्हणजे विषय आहेत, या विषयामागं तो पळत नाही. तो फक्त आणि फक्त भगवंताचा शाश्वत आपण सेवक आहोत हे त्याला माहिती असतं. म्हणून भगवंताच्या प्रेममय भक्तीमध्ये विलीन असतो, कोणाची टीका टिप्पणी करत नाही, रजोगुणामध्ये आणि तमोगुणामध्ये तो राहत नाही. इंद्रिय तृप्ती ज्याची निघून गेलेली असते तो खरा गुणातीत असतो आणि तो खरा दिव्य अवस्थेमध्ये प्राप्त झालेला असतो. अशी त्याची लक्षणं असतात. जर आपण आपल्यामध्ये जर हे गोष्टी असतील, आपण जर इंद्रियतृप्तीसाठी झटत नाही, झगडत नाही, आपण एखाद्याची टीका टिप्पणी, अवहेलना, मस्करी, चेष्टा, मत्सर करत नाहीत, आपण भगवंताचे शाश्वत योग हा नेहमी लक्षात ठेवतो, तर आपणही दिव्य अवस्थेमध्ये स्थित झालेलो आहोत असे समजावं. जर ह्या गोष्टी आपल्यामध्ये नसतील तर आपण दिव्य अवस्था आपल्याला प्राप्त झालेली नाही असं समजून जावं. म्हणून मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता गीतेमधील की दिव्य अवस्था कशी प्राप्त होते, त्या माणसाची लक्षणं काय असतात, हे आज आपण समजून घेतलं. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेवढं होईल तेवढं दिव्य अवस्थेमध्ये आपण येऊ याचा प्रयत्न करा, सत्वगुणामध्ये येऊ याचा प्रयत्न करा, रजगुण आणि तमगुण याचा त्याग करू आणि भगवंताच्या प्रेममय भक्तीमध्ये विलीन होऊ. भगवंतच सर्व मुळांचा मूळ, सर्व कारणांचे कारण, आधी मध्य आणि अंत हे भगवंतच आहे, याचं मी स्मरण होऊ नका देऊ. कारण आपण भगवंताचे शाश्वत सेवक आहोत, भगवंताचे दास आहोत, भगवंताचे सेवक आहोत. याचं ज्यावेळेस आपल्याला विस्मरण होईल आणि त्यावेळेस आपल्याला दुःख येत असतं, दुःख आपल्या मागे लागत असतं. परंतु आपण भगवंताचे शाश्वत सेवक आहोत, भगवंताचेच अंश आहोत. जसं हा सोन्याची अंगठी आहे आणि सोन्याच्या अंगठीचा म्हणजे सोन्याची खाणीचाच सोनं जे असतं ते सोन्याच्या खाणीचाच थोडासा अंश हा अंगठीचा पण असतो. तशा प्रकारे आपण भगवंताचेच अंश आहोत असं आपण समजून मार्गक्रमण करावं, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा हेतू होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा.